काय झालं बाबू? आता हिला देऊया, माका तुकडे पाडले, आता जायला देऊया. मागे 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 यो ना, वर चढ नको. हे घे, हे घे. घेते ना, कसं हावरेगिरी करतो. हा. कसं खातोय बघा आता. उगाच हावरेगिरी करता देणार तरी पण. हावरो पोरगो आमचं. ती जाई. आता गोट्याला बांधाने कोंबड्यांना सोडूया. चला चल ये गोट्या, चल ये पटकन, चल इकडे गोट्या, चल चल ये गोट्या, चल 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 ये गोट्या. माझं गोटोले हुशार आहे, बांधायचं असलं की बरोबर येतं. तुमचं असं कुत्रं कोणाचं येतं का सांगा बांधताना? माझं गोटं बरोबर येतं. गोट्या ये, थांबा गोट्या, भूक लागली आहे. काय देऊ खायला? इथे ये पुढे बघ, मोती पुढे मागे गेले, त्याला माहिती आहे तिथे बांधायला. गोट्या पुढे ये, पुढे ये, पुढे ये गोट्या, ये पुढे. हुशार आहे आमचं गोट्या. चला. बोबू गुड बॉय. चला बसा, मोती पळालो.
जाईचं कलिंगड पण कापून झालेलं आहे. हे बघा, आता सगळ्यात पहिला नाश्ता तिचा मको झालं, आता कलिंगड खातली, मग परत मको खातली. नाश्त्यामध्ये हालिमची पेज आज आणि कोंबडी पण बघते काय खाते ही आज. तर ही बघा. टन टन. गोट्यामती कोण आलं? मिली गेले भांड्याला बाहेर.
सकाळीच काढून ठेवलं, पाच झालं.
चांगले तरी मशरूम माहिती.
खाता काढून ठेवलं.
ते झाड नको पडायला. अरे, व्हिडिओ शॉर्ट डिलीट नाही करायचं.
माझी मर्जी, मी डिलीट करणार. व्हिडिओ एडिटिंग मी करते, नाही करत.
मी करते शूट पण.
पण एडिट तर मी करते ना.
हर्षू, कुठून मी कलिंगड बिलिंगड काढताना म्हणते, मी कुठून बरोबर भोपळा आपला फणस काढता तिथून तसा व्हिडिओ काढा. हर्षिता, त्यांच्या इथे जा. ऐक, त्यांच्या इथे जा समोर आणि तिकडून बघून सांग माझी काठी अटकली की नाही फणसाला.
आवाज जा, थोडा कट कर.
अटकला बघ, बरोबर आहे ना माझी काठी?
नाही, असं साईडला कसं हा आता असं कर कर काप.
अटकली का बघ.
हा, अटकली, कर.
झाला.
बीस पण त्याका नाही बोलत हा. जुन झालं तर.
आणि वर आहे का? ह्याच्यापेक्षा वर मोठा आहे.
आम्ही बाहेर
मला फणस खायचं पण.
जा जा बघू ह्यांचा.
पाका तो साईडला राहतो, तोंडावर बसला. करू ओपन. झालं, आता हा साईडला ठेवायचा आहे ना?
हो, तो मोठा तिकडे. आता पिका जुन झालं ना, तो जम त्याकडे कोळा जम त्याच्यात नाही कापलं.
पिटी भाऊ, पिटी आणि फणसाची भाजी. हो, आजचं बेत.
मजा आली होय.
कशी आहे करते व्हिडिओ बघ.
काय करणार मी तू आता?
आता भजी.
तळून ते सुकवायला लागतात नाही ना?
ना.
आज जेवणामध्ये वांग्याचं कापं, फोडणीचा भात आणि मेन फणसाची भाजी. अशी पिशवी नको टाकू हा. पण घेते, थांबा व्हिडिओमध्ये. बघा सूर्यफुलं आम्ही नाही लावली आहे, इथे अवी काका आहेत ना त्यांनी लावली आहेत. मस्त आहे ना, आम्हाला पण लावायची होती पण आमची राहून गेली. कोई बात नाही, पण मग तिथून झालं पाहिजे. सगळी सूर्यफुलं त्या साईडला गेली आहे, तोंड गेलं आहे. थांबा मी तिकडे आते. फक्त एकच इथे बघतोय, बाकी सगळे तिथे बघतायत. छान ना. एवढे मके आम्हाला भेटले आज. आम्ही पहिल्यांदा एवढे मके काढलो, म्हणजे मके लावल्यानंतर. आणि बघा असे भरून भरून मके आलेत, दिसतात. मी फोकस तरी कर. मग एवढे मके भेटले, म्हणजे भरलेले मके आहेत असं वाटतं आम्हाला. आता इकडचे आले, तिकडे बघा काय भेटतंय ते. चला फॉलो करा. एक छोटा मका उचल, जाई सर्जाला भेटेल.
हा आमचा बेबी कॉर्न.
आणि हा जाई सर्जाटी बेबी. आणि इथे बघा हा मक्याला जॉईंट होऊन अजून एक असा मका आलाय.
हा हा.
ते मम्मी तर ऑर्डरच करतो.
हा.
अगं thank you bus.